हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. चॅनलचं नाव आहे Nita Ghongade blog and recipe. तर चला दिवाळी स्पेशल आपण फराळ करूया. तर हा फराळ जो आहे सगळ्यात सोपा आणि इझी मला वाटतो हा. तर चला आपण तर ही जी शंकरपाळी आहे ती मी 1 किलोची करणार आहे. तर हे पॅकेट सगळं दिसतंय तुम्हाला, ते 1 किलोचं पॅकेट आहे. आणि चला आता मी सुरुवातीला काय करणार आहे, मैदा जो आहे ना तो चाळून घ्यायचा. आणि वाट्याने जर मोजायचा असेल तर हा 4 वाट्या इथे मी मैदा घेतलेला आहे. तर तुम्हाला मी तुमच्यासमोर आता हे जे वाट्यानी आहे ना ते प्रमाण तुम्हाला मोजून दाखवते. तर ह्या झाल्या 2, ह्या झाल्या 3 आणि जी लास्ट आहे ती 4. तर अशा प्रमाणे जे वाट्याने मोजून घेतलं ते मी 4 वाट्या मैदा मोजून घेतलेला आहे. आणि ही जी शंकरपाळी अशा पद्धतीने जर केली ना तर खरंच सांगते कधीच अशी म्हणजे रेसिपी चुकणार नाही. आणि कोणाकोणाच्या अशा कडक होतात ना शंकरपाळी, तर मी तुम्हाला सांगते ते कुठं चुकतात आणि चला कुठे कुठे चुकतात शंकरपाळी करताना ते पण सांगते. तर आता 4 वाटे मी मैदा घेतलेला आहे आणि त्यासाठी फुल असा डबा भरून म्हणजे 1 वाटी आणि वरती म्हणजे सव्वा सव्वा वाटी येथे साखर घेतलेली. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी घेतलं तरी चालेल. तर हे मी 1 वाटी आणि थोडंसं वर घेतलं म्हणजे अंदाजे सव्वा वाटी इथे मी साखर घेतली. तर इथे एक त्याच वाटीने जे आहे ना तर त्याच वाटीने 1 कप दूध घेतलं, दूध छान उकळून घेतलं, पिठी साखर करून घेतली, त्याची मिक्सरला फिरून घेतली. आणि हे पहा त्याच वाटीनं थोडंसं प्रमाण थोडंसं कमी घेतले मी. तर हे गाईचं शुद्ध तूप आहे. तर आता हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून साखर पूर्ण विरघळला पाहिजे दुधामध्ये आणि तुपामध्ये. तर हा घेतला आहे मी आता मैदा एका प्लेटमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले, थोडंसं चवीनुसार, कारण गोड पदार्थ म्हणजे त्याच्यात मीठ थोडंसं टाकायलाच पाहिजे. तर हा आता जेवढा बसेल ना अंदाजे मला तर वाटते हा पूर्ण याच्यामध्ये छान असा उंडा मळला जाईल. तर मी आता थोडंसं कोमट आहे, एकदम थंड होऊ द्यायचं नाही आणि जास्त गरम पण वापरायचं नाही, अतिशय थोडंसं कोमट झालं पाहिजे. म्हणजे कोमट कोमट जर पीठ मळलं ना की छान असं मळल्या जाते, नरम उंडा मळला जातो त्याचा. तर हे पहा मी थोडं थोडं अगोदर टाकून आता हे छान मळून घेते. आणि हे पहा सगळंच टाकते मी अंदाजे, ते थोडंसं इथं शिल्लक राहिलेलं आहे. तर हे पहा सगळ्या मैद्याला आता मी लावून घेतले आणि हे सगळं करून आता पीठ छान असं मळून घेतले. हे पहा आता एवढं शिल्लक राहिलं, जास्त नाही, अंदाजे 2 ते 4 चम्मच प्रमाण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. तर आता मी छान आहे 2 ते 3 मिनटं मळून घेतलं आणि झाकून ठेवलं, 5 मिनटासाठी झाकून ठेवलेलं आहे. आता पोळी पाट घेतलं आणि त्याच्यावर असा एवढा एवढासा छोटासा उंडा घेतला आहे आणि याला आता आपण याची पोळी लाटून घेऊया. तर हे पहा खाली मैदा वगैरे लावलेला नाही आहे मी.
तर आता हे लाटून घेते आणि हे पहा जाडी किती ठेवते ते सांगते. तर जाडी एखादा इंच अशी आपल्याला जाडी पाहिजे, जास्त याची जाडी करायची नाही. म्हणजे जास्त अजून थोडीशी जरी असली ना तरी पण छान होतात, पण थोडंसं मी कमी घेतली. आणि याच्यापेक्षा जास्त पातळ नको आहे, पातळ जर असले ना तर असे कडक होतात शंकरपाळी आणि खायला व्यवस्थित लागत नाही. तर हे पहा सगळ्या कडा वगैरे काढून टाकले मी. आणि आता जसे तुम्हाला शेप याचे आवडत असेल, जसे आकाराचे तुम्हाला करायचे आवडते, त्रिकोणी चौकोनी आवडत तर करून घ्यायचे. हे पहा आता मी सगळी जी पोळी एवढी लाटली मी त्याची आता भाग करून घेते व्यवस्थित आणि मी चौकोनीच कापणार आहे. आणि हे पहा जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे नाही. तर ह्या पद्धतीने मी आता हे आता सगळी शंकरपाळी जी आहे ते करून घेणार आहे. तर चला आपली शंकरपाळी वगैरे सगळी करून झालेली आहे. हे पहा मी जास्त जाडी किती ठेवली आहे, याच्यापेक्षा कमी नको आहे, याच्यापेक्षा थोडीशी जाड जरी असली ना तरी चालेल, पण कमी नको आहे. तर चला आता आपली सगळी झालेली आहे शंकरपाळी बनवून आणि आता आपण तळायला घेऊया. तर इथे मी कढई ठेवली गॅसवर आणि थोडंसं टाकून पाहिलं ते वर आलं तर आपली छान असे तेल असं छान गरम झालेलं आहे. हाय फ्लेमवर अजिबात तळवायची नाही. तर हाय स्पीडवर जर तळवलं ना तर वरून वरूनच सगळे तळतात आणि मधून असे कच्चे राहतात, त्यामुळे मीडियम याच्यावर आपल्याला छान असे तळून घ्यायचे आणि जेवढी बसेल तेवढे तेलामध्ये आपल्याला ही शंकरपाळी सोडून छान असे तर असा ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आणि सारखं खालीवर खालीवर असं करत राहायचं, नाहीतर एकदा टाकलं आणि तुम्ही नंतर थोड्या वेळाने हे करचाल तर तसं नाही, दोन्ही बाजूनी छान असे क्रिस्पी असे तळले पाहिजे. तर हे पहा मस्त असे तळले. तर आता मी हे काढून घेते एक झाऱ्या आणि तुम्हाला दाखवते. आता हे चाळणीमध्ये ठेवले मी, जेणेकरून एक्स्ट्रा जे तेल आहे ते आपलं खालच्या भांड्यामध्ये पडून जातं. तर चला अशा पद्धतीने मी सगळी शंकरपाळी इथे मी तळून घेतले आणि हे पहा मस्त असे झाले, एका साईजचे छान झाले आणि खुसखुशीत झाले, बिस्किटासारखे असे झाले. हे पहा तर तुम्हाला एक फोडून दाखवते मी. हे पहा किती छान झाले असे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. बाय.